Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24. मी काजल माने. शांतीनगर परिसरातील रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. ते काम नीट न झाल्यास प्रभागातील सर्व युवकांच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. या प्रसंगी किरण राठोड, अंबादास मंजुळकर, आकाश मंजुळकर, गणेश कुंभार, सुधाकर कोगनुरे, समीर पठाण, प्रकाश चंदोडे, राजू सानक, पिंटू दिंडोरे, अनिल चलगरी, उमर सुतार, राहुल मंजुळे, सचिन पवार, अभिजित बिराजदार, अल्ताब शेख, तुकाराम घोडके, तेजस त्रिमल, शोएब शेख, शिवराज जाधव, अनिल वाघमारे, सन्नी मंजुळे आदीसह प्रभागातील सर्व युवक उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 32 व 31 व 37 या प्रभागामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटी अंतर्गत आज जे काही रस्त्याचं काम चालू आहे, ते रस्त्याचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं काम सध्याला या महापालिकेच्या वतीनं आणि जे काही ठेकेदार असतील यांच्यामार्फत हे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. माझी प्रशासनाला व महापालिका आयुक्तांना विनंती आहे की या रस्त्यासंदर्भात जे रस्त्याचं कामकाज चालू आहे त्या कामकाजावर एखादं इन्स्पेक्टर वगैरे नेमावं, जेणेकरून कामकाज कशा पद्धतीने चाललं आहे काय नाही याचा आढावासुद्धा तुम्हाला मिळेल. व त्याचबरोबर निकृष्ट दर्जा जर झाला तर येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही सर्व समस्त सर्व जे आज युवक जमा झालेलो आहोत यांच्या वतीनं महापालिकेवर तीव्र असं आंदोलन छेडण्याचा इशारा आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून देतो. व त्याचबरोबर आता हे काम किती दिवसात पूर्ण होणार व कधी होणार याची माहितीसुद्धा येथील नागरिकांना व येथील जे काही सोशल वर्कर आहेत त्यांनासुद्धा माहिती, इथले ठेकेदार असतील किंवा जे स्मार्ट सिटी अंतर्गत जे कामं चालेल जे अधिकारी असतील त्यांनीसुद्धा ती माहिती येथील सर्व नागरिकांना द्यावी अशी मी विनंती करतो. जर आमच्या विनंतीला मान जर नाही दिला तर येणाऱ्या काळात तीव्र असं आंदोलन आम्ही महापालिकेवर या समस्त सर्व आमच्या प्रभागातील सर्व नागरिक असतील, महिला असतील, युवक असतील यांच्या वतीनं महापालिकेवर तीव्र असं आंदोलन आम्ही या सर्वांच्या वतीने करणार असा इशारा आम्ही देतो. जर आमच्या या आंदोलनाची दखल जर नाही घेतल्यास तर ही जे काही काम चालू आहे रस्त्याचं, त्या रस्त्याच्या कामाला आम्हाला अडवणूक करून हा रस्त्याचं काम थांबवावं लागेल. कारण कसं आहे, आता रस्त्यात या रस्त्यामध्ये काही शाळकरी मुलं असतील किंवा वयोवृद्ध माणसं असतील यांना येता जाताना जे काही त्रास होतो, पावसाळ्यामध्ये जर एखादा पाऊस जर पडून गेलं तर या रस्त्याचं जे काही हाल आहे ते बेहाल होईल. म्हणून रस्त्याचं काम निकृष्ट न होता रस्ते हे परिपूर्ण व एकदम चांगल्या पद्धतीने व्हावं अशी मी महापालिकेचे आयुक्त असतील किंवा येथील जे काही ठेकेदार असतील यांना विनंती करतो. कारण कसं आहे, येथील सर्व जे काही नागरिक आहेत ते सर्व कष्टकरी कामगार आहेत, सगळ्यांच्या हातावर पोट चालतं. काही लोकांना या कामामधलं काही माहिती नसतं, त्यामध्ये दुर्लक्ष करतात. आम्ही आमच्यासारखे जे काही सुजाण नागरिक आहेत, शिकलेले विद्यार्थी आहेत, त्या सर्वांनी एकत्र येऊन आज विचार केला की बाबा खरंच की आपल्याला काहीतरी आपल्या सर्वांनी मिळून या रस्त्यासंदर्भातला विचार किंवा सर्वांनी संगनमताने होऊन या रस्त्याच्या कामाला विरोध करावा असं सर्वांनी आम्ही आज ठरवलं. त्यानिमित्तानं आज या जे ठेकेदार असतील किंवा महापालिकेच्या वतीनं जे स्मार्ट सिटी अंतर्गत काम चाललं आहे त्याला विरोध दर्शवण्यासाठी आज आम्ही सर्व युवक आज एकत्र झालेलो. जर आमच्या या मागण्या जर परिपूर्ण नाही झाल्यास समस्त नागरिकांच्या वतीनं या रस्त्यावर देखील व महापालिकेवर देखील आमच्या सर्व युवकांच्या वतीने तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मी तुम्हाला देतो व माझे छोटेसे विचार संपवतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.